आम्ही पाहिला हो, 1956 साली आम्ही पाहिला तथागत भगवान बुद्धांचा, तथागत भगवान बुद्धांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, सम्राट अशोकांचा, सम्राट अशोकांचा, बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, सम्राट अशोकांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, सावित्रीबाई फुलेंचा, सावित्रीबाई फुलेंचा,
अरे, मनुवादी सरकारचं करायचं काय?
असल्यानं आपण राज्यामध्ये एकाच दिवशी हा मोर्चा काढण्याचं नियोजन वरिष्ठ पातळीवर झालेलं आहे. आपण या मोर्चामध्ये सर्वजण सहभागी झालात. आपण सर्वांनी एकच मागणी केलेली आहे की 1949चा मंदिराचा जो ऍक्ट आहे, BT act, तो रद्द झाला पाहिजे. तो जो ऍक्ट आहे त्या ऍक्टमध्ये 9 सदस्य माझ्या माहितीप्रमाणे आहे. त्यामध्ये 4 बौद्धांचे आणि 4 इतर म्हणजे हिंदूंचे आणि 1 शासकीय असे 9 जणांची कमिटी असणारं ते विश्वस्त आहे. ते विश्वस्त रद्द झालं पाहिजे. त्या ठिकाणी अनेक अडचणी, अनेक समस्या त्या ठिकाणी दर दिवशी त्या ठिकाणी निर्माण होत आहेत आणि संपूर्ण तो विहार आहे महाबोधी विहार इतर जातीच्या लोकांनी ताब्यात घेतल्यामुळं त्या ठिकाणी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न अनेक वेळा निर्माण होत आहे. त्यामुळं महाबोधी विहार हे संपूर्णपणे बौद्धांच्या ताब्यात दिलं पाहिजे अशी या ठिकाणी मागणी आपण केलेली आहे. याचे निवेदन या ठिकाणी देण्यात येणार आहे. मी पुढील साठी धन्यवाद साहेबांकडे माहिती.
संघानं आपला आज या ठिकाणी मोर्चा निघलेला आहे आणि या मोर्चाच्या माध्यमातून आपण आपल्या भावना भारत सरकारला निवेदनाद्वारे सादर करणार आहोत. महाबोधी विहारावर जे अतिक्रमण केलेलं आहे ब्राह्मणांनी, या चातुर्वर्णीय सामाजिक व्यवस्थेमध्ये ज्या ब्राह्मणांना बौद्ध, दलित यांच्यापासून तिरस्कार आहे, मात्र ही माणसं केवळ आर्थिक फायदा करून घेण्यासाठी आणि दुसरी गोष्ट म्हणजे या देशातून बौद्ध समाजाला कुठं आपल्याला तडीपार करता येते का, हा विकृत हेतू घेऊन या लोकांनी महाबौद्ध विहारावर अतिक्रमण केलेलं आहे आणि याचा निषेध आपण या ठिकाणी करतोय आणि निवेदनाद्वारे मागणी आहे की या भटजीनं ब्राह्मणांनी तिथून निघून जावं आणि चले जावं. जर का ते गेले नाही तर आपल्याला उभ्या देशामध्ये यापेक्षाही अतिशय तीव्र आंदोलन करावं लागणार आहे आणि आपण ते करणार आहोत. एवढंच या ठिकाणी मी माझं मत व्यक्त करतो आणि थांबतो. जय भीम, जय बुद्ध.